नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. हे पहा, आपला हा घोसाळे व भेंडीचा प्लॉट आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण यामध्ये आंतरपीक घेतली होती कोथिंबीरीची मित्रांनो, आणि कोथिंबीरीमध्ये आपल्याला लॉटरी लागलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, 2 किलो धान्यामध्ये आपले साधारण आत्तापर्यंत 4000 रुपये उत्पन्न भेटलेले आहे मित्रांनो, व अजूनही आपले अंदाजित उत्पन्न हे 2000 येण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला कोथिंबीरीमध्ये चांगल्या प्रमाणात लॉटरी लागलेली आहे मित्रांनो, व कोथिंबीरीच्या उत्पन्नातही तच आपल्या या प्लॉटची खर्च निघलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, साधारण आपण कोथिंबीरीसाठी 2 किलो धान्यासाठी 300 रुपये खर्च केलेला होता मित्रांनो, व आपणाला यापासून आत्तापर्यंत साधारण 4000 रुपये उत्पन्न भेटलेले आहे व अजूनही 2000 रुपये उत्पन्न येणे अपेक्षित आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये आपण कोथिंबीरीचे उत्पन्न संपल्यानंतर साधारण आपल्याला भेंडीचे उत्पन्नसुद्धा चालू होणार आहे व त्यानंतर घोसाळे पिकाला सुद्धा चांगल्या प्रमाणात फुलं लागलेले, घोसाळे पिकाला सुद्धा चांगल्या प्रमाणात फुलं लागलेले आहे मित्रांनो. मित्रांनो, परंतु वाऱ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे घोसाळे पिकास थोडा त्रास होत आहे मित्रांनो. तेव्हा मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो, या पावसाळी हंगामामध्ये आपण अशा पद्धतीने जर भाजीपाल्याची लागवड केली तर 100% उत्पन्न आपणास भेटू शकते मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर असे नियोजन केले असेल तर 100% आपल्या भाजीपाला शेतीचा पैसा होऊ शकतो मित्रांनो. हे पहा, किती छानरित्या कोथिंबीर आलेली आहे मित्रांनो. घोसाळीसुद्धा चांगल्या प्रमाणात फुलं लागलेली आहे मित्रांनो, परंतु घोसाळ्यामध्ये डंक माशीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे मित्रांनो. त्यामुळे त्यास आपल्याला ट्रॅप लावण्याची गरज आहे. ते ट्रॅप आपण घरगुती कशा पद्धतीने तयार करतो ते आपण एकदा मागील व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे मित्रांनो. तसेच आपण पुन्हा एकदा तसे ट्रॅप बनवणार आहे, त्याचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकू मित्रांनो. मित्रांनो, आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी सर्व भाजीपाला विषयक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.